नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ई-पीक पाहणी नोंद झाली नाही म्हणून पीक विमा, नुकसान भरपाई किंवा हमीभावापासून वंचित राहिलात का? तर अशा शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 14 डिसेंबर 2025च्या नव्या GRची संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. तर हा GR कशाबद्दल आहे? तर महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने 14 डिसेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आहे. हा GR त्या शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांची खरीप 2025मधील ई-पीक पाहणी नोंद वेळेत झाली नाही. तर ई-पीक पाहणी म्हणजे काय? राज्यात 2021पासून ई-पीक पाहणी ही डिजिटल पद्धतीने केली जाते. सध्या तिला Digital Crop Survey म्हणजे DCS असे नाव आहे. खरीप 2025साठी 1 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर 2025 हा शेतकरी स्तरावर नोंद आणि 1 ऑक्टोबर 2025 नंतर सहाय्यक स्तरावर नोंद. तरीही अनेक जिल्ह्यांमध्ये नैसर्गिक आपत्ती, तांत्रिक अडचणी, माहिती अभाव यामुळे अनेक शेतकऱ्यांची पीक नोंद 7/12वर आली नाही. तर सरकारने निर्णय का घेतला? हिवाळी अधिवेशन 2025मध्ये हा मुद्दा विधानसभेत उपस्थित झाला. त्यावेळी माननीय महसूल मंत्र्यांनी आश्वासन दिले की एकही शेतकरी पीक विमा, नुकसान भरपाई किंवा हमीभावापासून वंचित राहणार नाही. त्याच अनुषंगाने हा GR जाहीर करण्यात आला आहे. तर नवीन समितीची रचना पाहूया, खूप महत्त्वाची. खरीप 2025मध्ये ज्यांची ई पीक पाहणी झाली नाही अशा शेतकऱ्यांसाठी ऑफलाईन पीक पाहणीसाठी विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. तर समिती सदस्य पाहूया. तर उपविभागीय अधिकारी अध्यक्ष, तहसीलदार सदस्य, गट विकास अधिकारी सदस्य आणि तालुका कृषी अधिकारी सदस्य. तर ही समिती प्रत्यक्ष शेतात जाऊन पीक अस्तित्वात आहे का याची फेर चौकशी करणार. तर शेतकऱ्यांना काय फायदा? तर ज्यांची पीक नोंद 7/12वर आली नाही, ज्यांना पीक विमा किंवा मदत मिळाली नाही, अशा शेतकऱ्यांचे ऑफलाईन सर्वेक्षण करून पीक नोंद ग्राह्य धरली जाईल. समितीने 15 जानेवारी 2026पर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल सादर करायचा आहे. तर पुढील प्रक्रिया कशी होणार? तर जिल्हाधिकारी दररोज आढावा घेणार. अहवाल महसूल व पणन विभागाला पाठवला जाणार. त्यानुसार पीक खरेदी केंद्रावर माल विक्री, हमीभावाचा लाभ, पणन विभागाकडून पुढील सूचना देण्यात येणार आहेत. तर शेतकऱ्यांनी काय करावे? तर तुमची ई पीक पाहणी नोंद झाली नसेल तर तालुका कृषी अधिकारी, तहसील कार्यालय येथे त्वरित संपर्क करा. ही संधी खूप महत्त्वाची आणि मर्यादित कालावधीसाठी आहे.
तर मित्रांनो, हा GR हजारो शेतकऱ्यांसाठी दिलासा देणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.